10-10 हजारच्या दोन माळा करायला पाहिजेत. त्या उद्धव साहेबांच्या कानठळ्या बसायला पाहिजेत, असे आवाज यायला पाहिजेत. त्या उद्धव साहेबांच्या कानठळ्या बसायला पाहिजेत, असे आवाज यायला पाहिजेत. आणि हे बघ, त्याला ॲटम लाव सगळे. चंद्रकांत, तुम्ही सगळे ताबडतोब सगळ्या मराठ्यांना बोलवतो. खरे मराठी असेल तर तिथं जमाल, जो मराठा नसेल तो येणार नाही, सांगून टाक माझ्या.
या विषयावरती जरांगे पाटील यांनी त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे. कशा प्रकारे मराठा समाजाची फसवणूक या सरकारने वेळोवेळी केलेली आहे, हे संपूर्ण ह्या देशातील मराठा समाजाने पाहिलेलं आहे. राहिला विषय गद्दार आमदारांनी पक्षप्रमुखांवरती केलेल्या शब्दप्रयोगाबद्दल, येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे गद्दार आमदार उभे राहणारच आहेत आणि ह्या गद्दार आमदारांना ह्या महाडमधील मतदार जनता, निष्ठावंत शिवसैनिक हे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ह्या आमदाराच्या विरोधात मतदान करतील, तो आकडा ऐकून आणि निवडणुकीमध्ये हरल्यानंतर या विधानसभेतील निष्ठावंत शिवसैनिक हे ज्याप्रमाणे फटाक्यांची आतिषबाजी करतील, त्या आतिषबाजीच्या आवाजाने ह्या गद्दार आमदाराच्या कानठिळ्या बसल्याशिवाय राहणार नाहीत. आणि हे मी महाडमधील सर्व तमाम जनतेला, मतदारांना, निष्ठावंत शिवसेनेला आवाहन करतो की अशा आमदाराला, गद्दार आमदाराला धडा शिकवण्याची वेळ आता आपल्याला आलेली आहे.